Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहरात विमानसेवा सुरू करण्यात आली आहे. मात्र स्थानिकांना रोजगार, सिटी बस सेवा आणि सुसज्ज बसस्थानकाची सोय उपलब्ध करावी, अशी मागणी करत सामाजिक कार्यकर्ते विश्वभूषण कांबळे यांनी अनोख्या पद्धतीने आंदोलन केले. या युवकाने सोलापूर येथील एका बसची विधिवत पूजा करून आपला निषेध व्यक्त केला आहे. या युवकाचे म्हणणे आहे की विमानसेवा ही फक्त मर्यादित लोकांसाठी उपयुक्त आहे, परंतु शहरातील सामान्य नागरिकांना रोजगाराच्या संधी, दैनंदिन प्रवासासाठी सिटी बस सेवा आणि व्यवस्थित बसस्थानकाची सुविधा अधिक गरजेची आहे. विमानसेवेपेक्षा आम्हाला रोजगार आणि मूलभूत सुविधा हव्या आहेत. सिटी बस सेवा सुरू झाल्यास स्थानिकांना प्रवासासाठी सोय होईल आणि रोजगाराच्या संधीही निर्माण होतील, असे या युवकाने सांगितले आहे. या आंदोलनाने स्थानिक नागरिकांचे लक्ष वेधले असून अनेकांनी या मागण्यांना पाठिंबा दर्शवला आहे. सोलापूर शहरातील अपुरी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आणि बेरोजगारीच्या समस्येवर उपाययोजना करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे.
सोलापूरमधल्या रोजगारांचा विषय आहे, इथल्या मुलांना, युवकांचा विषय आहे, तर ह्याकडे आपण लक्ष द्यावं, जेणेकरून सोलापूरमधले जे बसस्थानक आहेत ते अतिशय खिळखिळीचे झालेले आहेत. कारण लाडके बहिणीला आपण लाडकी बहीण म्हणली जाते, पण त्या लाडक्या बहिणीसाठी अर्ध तिकीट जे केलेलं आहे, तर इथं त्यांना प्रवास करत असताना किती अडचणी निर्माण होतात याचाही आपण विचार करावा. आणि जे विमानसेवा जी चालू झालेली आहे, ते विमानसेवा फक्त हे मोठे लोक, उद्योगपती आणि मोठे मोठे व्यापारी हे प्रवास करतात, पण सामान्य नागरिक, सामान्य महिला हे प्रमाणातून विमानातून प्रवास करतील का, याचाही विचार करावा. आणि जेणेकरून सोलापूर शहरामध्ये मुलांच्या, युवकांचा विषय आहे, बेरोजगाराचा विषय आहे आणि शिक्षणाचा विषय आहे, याकडे जास्त लक्ष मुख्यमंत्री महोदयांनी द्यावं. आणि त्याच पद्धतीने महापालिकेचे अधिकारी, जे ठेकेदार जे आहेत, नगर अभियंताचे, PHEचे हे अधिकारी लोक दलित वस्ती निधीनुसार कोट्यवधी रुपयाचा भ्रष्ट कारभार करतायत. आपण सोलापूर स्मार्ट सिटी पाहू बघतोय, पण सोलापूर स्मार्ट सिटी झाली आहे का? कारण मुलांच्या आज प्रवास करत असताना या ठिकाणी रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हे कळत नाही. ड्रेनेजचे मोठे समस्या आहेत. सोलापूरमधल्या बरेच प्रश्न या ठिकाणी आहेत. जे भ्रष्ट करणारे जे कारभारी अधिकारी जे आहेत, त्यांचे मोठे मोठे फार्म हाऊस आहेत, त्यांच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत, त्यांच्याकडे मोठ्या मोठ्या फोर व्हीलर आहेत. तर त्यांना पेमेंट असेल 30-40 हजार, तर एवढ्या मोठे मोठे वस्तू त्यांच्याकडे येतात कुठं, याचाही विचार मुख्यमंत्री साहेब महोदयांनी करावा. आणि आजची सोलापूरची जर परिस्थिती बघितली तर आपण हे रस्ते बघा, बघू शकता कशी परिस्थिती झालेली आहे. तर त्याच पद्धतीने ह्या सगळ्या ज्वलंत उदाहरणांच्या विषयावर मुख्यमंत्री महोदयांनी विचार करावा आणि सोलापूरच्या नागरिकांसाठी सोलापूरचं बसस्थानक आहे ते विमान उड्डाणपूल कसं आहे त्याच पद्धतीने सोलापूरचं बसस्थानक सुशोभीकरण करून तेवढ्याच ताकदीने सोलापूरमध्ये नागरिकांच्या भविष्यासाठी विचार करून त्यांचा विकास करावा अशी मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो.